आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
कामगार पक्षाचा महाविकास आघाडीचा विजय असो.
काका पुढे घ्या.
शेतकरी कामगार पक्षाचा विजय असो. आपली निशाणी आपली निशाणी
सांगा, दादाला सांगा, बाबाला सांगा, आपली निशाणी, आपली निशाणी.
वावंजे जिल्हा परिषद महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार लता धनराज डी.बी म्हात्रे व चिंध्रण पंचायत समिती महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बाळू गोमा वारा यांचा हरीग्राम मोरबे व परिसरातील आदिवासी वाडी या ठिकाणी महाविकास आघाडी उमेदवारांच्या घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत जोरदार प्रचार. गावात घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत जोरदार प्रचार करण्यात आला. यावेळी माजी सरपंच नेते डी.बी भाई म्हात्रे यांनी थेट मतदारांशी संवाद साधत परिसरातील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या व आपला विजय निश्चित आहे, आपण निवडून आल्यानंतर या परिसरातील विभागाचा विकास नक्की करू असे आश्वासन देण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळत होता. डी.बी भाई म्हात्रे यांनी सातत्याने परिसरात समाजकार्य व समाजोपयोगी उपक्रम त्याचबरोबर गरजू व्यक्तींना मदत केली आहे. यांच्या कार्यावर विश्वास ठेवून परिसरातील नागरिक मतदान करतील, मोठ्या आघाडीने आपला विजय निश्चित होईल असे यावेळी आपले मनोगत त्यांनी व्यक्त केले. वावंजे जिल्हा परिषद हा शेकापचा बालेकिल्ला असून तो कायम राहील असा विश्वास डी.बी भाई म्हात्रे यांनी व्यक्त केला. या दरम्यान परिसरात डिजिटल व्हेकल प्रचार करत फिरत होते. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ, महाविकास आघाडीचे पदाधिकारी, महिला, बालवर्ग उपस्थित होते. या संदर्भात आदर्श लाईव्ह टीमने सविस्तर रिपोर्ट घेतला आहे.
परिषद मतदारसंघ क्रमांक 1, पंचायत समिती चिंध्रण आणि जिल्हा परिषद वावंजे गणातील आज आपला प्रचाराचा दुसरा दिवस होता. आज आपण पहिल्यांदा हरिग्राम या गावी गेलो, त्याच्यानंतर वाकडी वाकडी आणि तिथल्या असलेल्या दोन वाड्या, त्याच्यानंतर आपण आज खैरवाडीला आलेलो आहे. असा प्रचाराची आपण आज सांगता करत असताना तुम्हाला निश्चित सांगू शकेन की आजच्या दिवसभरातल्या रॅलीमध्ये लोकांचा जो प्रतिसाद होता तो सगळे जवळजवळ तरुण वर्ग तर सगळाच होता आणि म्हातारी मंडळी जी जी पण असतील त्यांचा पण प्रतिसाद चांगला होता. आज खऱ्या अर्थाने आपण जेवढ्या ठिकाणी फिरलो लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि या भागातून शेकापक्ष वर्चस्व असल्या कारणानं आणि महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांना घेऊन आम्ही जो प्रचार केला आहे त्या प्रचारात अंती आम्हाला लक्षात आलं की इकडे जी लोक आहेत ते मतदार आहेत, ते सुज्ञ आहेत आणि ते आपल्याला मतदान नक्कीच करतील आणि त्यांच्या मतांच्या जीवावर आपण नक्कीच निवडून येऊ. धन्यवाद. मी या प्रभागातील नागरिकांना आवाहन करेन की आज बघतो आपण हा ग्रामीण भागामध्ये जे विकासाची कामं आहेत ती खुंटलेली कामं आहेत. जवळजवळ जिल्हा परिषद संपून 7 ते 8 वर्ष झाली, पण या कालावधीमध्ये जी विकास कामं व्हायला पाहिजे होती ती झालेली नाही. पण आपल्या माध्यमातून आपण नक्कीच विकास कामं करू आणि लोकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने मतदार बंधू भगिनींनी आपल्याला मतदान करायचे आहे.
पनवेल आणि नवी मुंबई व रायगडच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आदर्श लाईव्ह न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट. न्यूज व लाईव्हसाठी संपर्क करा 9619880095 आणि 9653119523.